वाव, आता पर्टिक्युलर यामध्ये ना तुम्हाला गोटापट्टीची जी फिनिशिंग आहे ती देण्यात आलेली आहे आणि मल्टीवर्क देण्यात आलेलं आहे. हे तुम्हाला फ्लेअर्ड आयटम मिळते, म्हणजे की पर्टिक्युलर जे आपण प्रिव्हियस पाहिले ना ते इथून कट वाले होते, पण हे जे आहे ना राऊंडमध्ये तुम्हाला मिळेल. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर ऑप्शन मिळतील आणि सोबतच तुम्हाला याची डिझाईन आहे ती पण मिळतील. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडे तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशन सोबत जोडून करू शकता. आजचा व्हिडिओ डेडिकेटेड होणार आहे आमच्या जवळ जे फॅन्सी गरारा आणि शराराचे जे न्यू कलेक्शन आहे, न्यू अरायवल्स आहेत, त्याचे काही रॅन्डम सॅम्पल दाखवणार आहे. तर म्हणून प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. चला मित्रांनो, सरळ जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिलं सॅम्पल जे होणार आहे ते म्हणजे छान अशी फॅन्सी आयटम जी सिक्वन्स बेसवर आहे. आता याचं जे टॉप तुम्ही पाहाल ना फुल ऑन सिक्वन्समध्ये मिळतंय आणि बॉटम जसं तुम्हाला माहित आहे आज आपण पर्टिक्युलर शरारा पाहणार आहोत. तर हा याचा बॉटम फुल फ्लेअर्ड बॉटम तुम्हाला इथे मिळतोय. लुक वाईज गोष्ट करू तर A1 क्वालिटीची क्लासी वस्तू तुम्हाला ही मिळत आहे. विथ दुपट्टा ही वस्तू इथे पेअर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर ऑप्शन मिळतील आणि सोबतच तुम्हाला याची डिझाईन आहे ती पण मिळतील. जाऊया पुढे आणि पाहूया पुढची पॅटर्न, ती तुम्हाला मिळणार आहे. वाव, एकदम I catching आणि फॅन्सी हॅवी वर्क सोबतची ही वस्तू मिळत आहे मित्रांनो. खास करून तर जास्त अट्रॅक्टिव्ह आहे. याचे जे आपण म्हणतो ना हँड स्लीव्स आहेत ते बेल स्लीव्स मध्ये ही वस्तू देण्यात आलेली आहे आणि फिनिशिंग जी आहे ना ती पर्ल सोबत करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जरकनचं ओव्हरऑल यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. पाहूया याची बॉटम तुम्हाला इथे कशी मिळते. याची बॉटम मित्रांनो ही पण एकदम छान अशी फ्लेट बॉटम मिळत आहे आणि सेंटरमध्ये तुम्ही इथे पाहाल तर इथे ही तुम्हाला पर्ल्स जे आहेत ना त्याची स्टिचिंग सोबत ही वस्तू मिळत आहे. ओव्हरऑल फाईन क्वालिटीची वस्तू आहे, 100% मार्जिनेबल वस्तू आहे. म्हणजे मित्रांनो, एक वस्तू तुम्हाला इथे सांगू इच्छित आहे, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, तुम्हाला सेट वाईज वस्तू घ्याव्या लागतील. सेट वाईज म्हणजे पूर्ण 4, 6, 10 अशा प्रकारचे कॅटलॉग नंबर येतात, तुम्हाला त्या कॅटलॉग वाईज वस्तू घ्याव्या लागतील, सिंगल पीस नाही, सेट वाईज वस्तू घ्याव्या लागतील. आणि मित्रांनो, तुम्ही हे सगळं ऑनलाईनही ऑर्डर करू शकतात आणि जर तुम्हाला पर्सनली अजमेरा फॅशन यायचं आहे तरी तुम्ही येऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याचा ॲड्रेस आणि फोन नंबर दोघं देण्यात आलेले आहेत. जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची आयटम आणि ती म्हणजे वाव, आता पर्टिक्युलर यामध्ये ना तुम्हाला गोटापट्टीची जी फिनिशिंग आहे ती देण्यात आलेली आहे आणि मल्टीवर्क देण्यात आलेलं आहे. हे याचं टॉप तुम्हाला मिळतंय, याचं अपर मिळतंय, त्यामध्ये मल्टी कलर देण्यात आलेले आहेत आणि त्यासोबतच इथे तुम्हाला स्टिचिंग बटन देण्यात आलेले आहेत. गोष्ट करूया याच्या दुपट्ट्याची, तर नेट बेसचा दुपट्टा यावर मिळतोय आणि त्यावर तुम्हाला फिनिशिंग देण्यात आलेली आहे याच्या मोतीची.
जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची आयटम, ती म्हणजे की कलर वाईज A1 class वस्तू आहे आणि त्यामध्ये मिरर वर्क करण्यात आलेला आहे. मिरर वर्क म्हणजे तुम्ही इथे पाहतायत एक तुम्हाला शायनी पॅटर्न मिळतंय, ते मिरर वर्क आहे आणि मल्टी लाईट वर्क करण्यात आलेला आहे. क्वालिटी वाईज A1 quality वस्तू आहे, 100% मार्जिनेबल आहे. आणि मित्रांनो, जरुरी नाही आहे की तुम्ही जर ऑनलाईन काही ऑर्डर कराल तर तुम्हाला फक्त ओनली हे गरारा ऑर्डर करायचं आहे किंवा आपण ज्या काउंटरमध्ये आता उभो आहेत ते म्हणजे गाऊन, क्रॉप टॉप आणि गाऊन, अशा प्रकारे फॅन्सी आयटम्स तुम्हाला आमच्या इथे मिळत असतील. तर मित्रांनो, तुम्ही सगळं ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. मिक्समध्ये पण, मिक्स म्हणजे आमच्याकडे जेही वस्तू मिळतात जसं sarees, kurtis, dress materials, ladies and garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि अजून खूप सगळ्या वस्तू होलसेलमध्ये, तेही जरळ मॅन्युफॅक्चरपासून. म्हणून जर बिझनेस करायचा असेल तर तुम्ही करू शकतात आणि थोडं थोडं सगळं तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. म्हणजे थोडी कुर्तीज, थोडी साडीज, थोडी ड्रेस मटेरियल्स, थोडी ही असे फॅन्सी आयटम जे रिजनेबल पण मिळतात तुम्हाला आमच्या इथे आणि जे सीजनेबल असतात. जाऊया पुढे आणि पाहूया आपली नेक्स्ट आयटम, ती म्हणजे हा छान असा लाईट कलरमध्ये नेट बेसवर. आता हा जो पर्टिक्युलर पीस आहे ना, हा नेटवर देण्यात आलेला आहे. नेट म्हणजे की सिक्वन्स प्लस नेट आणि इथे तुम्ही पाहाल तर फिनिशिंग ही खूप छान आहे. सिक्वन्स ही एकदम सॉफ्ट सिक्वन्स आहे जी हाताला टुचत नाही. गोष्ट करूया याच्या बॉटमची, याच्या शराराची. तर वाव, फ्लेड आयटम ही पण तुम्हाला मिळत आहे आणि फिनिशिंग याचीही एकदम क्लास करण्यात आलेली आहे. ही पहा, फ्रंट अँड बॅक दोघं बाजू तुम्हाला याची जी फिनिशिंग आहे ती इथे मिळत आहे. गोष्ट करूया दुपट्ट्याची, तर फुल ऑन नेट दुपट्टा तुम्हाला यामध्ये देण्यात आलेला आहे. हा पहा, एकदम फाईन क्वालिटीचा दुपट्टाही मिळत आहे, तेही होलसेलमध्ये. मित्रांनो, खूप सगळा कलेक्शन आमच्या इथे मिळतो. Not just this particular thing but sarees, kurtis, dress material, ladies and garments, अजून खूप सगळ्या वस्तू मिळतात. म्हणून तुम्हाला अजून कलेक्शन पाहिजे आहे किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न आहे, तुम्हाला प्राइस जाणायची आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनवर नंबर आहे तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाते. चला मित्रांनो, पाहूया पुढे आणि आपल्या आजच्या व्हिडिओचे शेवटचे सॅम्पल जे इथे होणार आहे ते म्हणजे की हे तुम्हाला फ्रेड आयटम मिळते. म्हणजे की पर्टिक्युलर जे आपण प्रिव्हियस पाहिले ना ते इथून कट आले होते, पण हे जे आहे ना राऊंडमध्ये तुम्हाला मिळेल. आणि गोष्ट करूया याच्या बॉटमची, तर याच्या बॉटम जी आहे ना पर्ल्स फिनिशिंग सोबत ही वस्तू आहे. ही पहा, पर्ल्स फिनिशिंग सोबतची ही वस्तू तुम्हाला मिळते विथ दुपट्टा, जॉर्जेट बेसवर आहे, हॅवी क्वालिटीची वस्तू आहे. मार्जिन तुम्ही यावर खूप चांगली ॲड करू शकतात. म्हणून बिझनेस करायचा आहे, दुकान ओपन करायचे आहे किंवा घरूनही स्टार्ट करू इच्छित आहात तरीही तुम्ही करू शकतात. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.